श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर म्हणलं आता 3-3.5 वर्ष झालं मिशन एकदम बंदच आहे. तर मी लातूरला होते लेकरावाच्या शिक्षणासाठी. मग आणि मी कामाला पण होते तिथं लातूरला कल्पना साडी सेंटरमध्ये. आणि खूप छान माझ्या मैत्रिणी बी होता, आमचा स्टॉक खूप छान होता लेडीजचा आणि खूप मया वगैरे खूप लागल ती आणि काम बी चांगलं लागल ती, पगार पण चांगली होती आणि लेकरावाचं शिक्षण बी होत होतं. 11वी 12वी बसवेश्वर कॉलेजलाच काढले लेकरं. आणि कामावून येऊन मिशन चालवायला म्हणलं तर आणि दमून येत होता जीव, त्याच्यामुळं का मिशन माझी बंदच पडलेली आहे. तर म्हणलं आता मिशन चालू करावं आज. आणि कामावून आलं परत सकाळी रात्री दमून यायचं, परत आणि सकाळी कामाला जायचे आणि लेकरावाचा डब्बा, त्याच्यापायी काहीच होत झालं नाही मला दुसरं काम. म्हणजे मिशन तर चालवता नाहीच जमलं. तर म्हणलं आता गावाकडं आल्यावर मिशन चालवावं, आपली आपली नीट करून घ्यावं, काय तर काय तर काम राहतेच आपलं मिशनचं. तर मग बघा आता मी मिशन कशी खोलली काय कशी साफसफाई करून गेली होती बघूया चला. साठी तर तेव्हापासून मिशन बंद पडलेली आहे. तर आणखीन मी ह्या मिशनला हात नाही लावले. आता म्हणलं घरी बसून काय करावं, तर आणि तिथं कामाला जात होते साडी दुकानामध्ये, त्यामुळं मिशन काय नीट करताच झालं नाही. मिशनचं काही प्रसंग बी पडलं नाही, पडलं होतं पण ते होतच नव्हतं. कामाला जायचं परत घरी यायचं आणि मिशन चालवावं असं वाटत बी नव्हतं. काम करून आलं की थकून जात होता जीव, त्याच्यामुळं का मिशनच चालू कराय नाही मी. आणि होत बी नव्हतं, दमून येत होता जीव. आणि घरी येऊन स्वयंपाक करणं, भांडे घासणं, परत आणि झोपणं म्हणायचं आणि सकाळी लवकर उठायचे कामाला जायला, त्याच्यामुळं का होतच नव्हतं. मग आता म्हणलं गावाकडं आल्यावर आता मी पहिलं ब्लाऊज बी शिवत होते, मग आता थोडे थोडे काही ब्लाऊज विसरून गेल्यात माझे, विसरले आहेत पण कोशिश केल्यावर येतात ते बी. आहे का नाही ग? येतात का नाही? कोशिश केल्यावर सगळं येतंय. पर म्हणलं आता थोडं मिशन चालू करावं, आपले साड्या वगैरे पिको तेन करायचे आहेत, म्हणजे ते कडनं शिलाई मारायचे राहतात पदराला, ते मारून घ्यावं. आणि म्हणलं मिशन बी नीट करून घ्यावं, म्हणजे आपल्याला सोपं जातंय. एक काम नसतंय घरात मिशनचं, कपडे उसवलेले, थोडंसं फाटलेले, काय तर काय तर आपले आपलं कसं चालू केलं म्हणजे बरं राहतंय. आणि आमचं गाव कसं आहे, छोटं आहे. छोटं गाव असल्यामुळं का दुसऱ्या गावाला जाऊनच कोणतं बी काम करावं लागतंय. किराणा राहावं अगर दळण राहावं, काय बी काम राहावं, आम्हाला दुसऱ्याच गावाला जावं लागतंय. त्याच्यासाठी म्हणलं आता आपलं आपली मिशन चालू करावं. काय तर काय तर थोडं तर म्हणा काय तर काम होतंयच आपलं, पडतंयच घरातले कपडा लत्ता काय तर काय तर राहतंयच. मग त्याच्यामुळं म्हणलं आज मिशनच नीट करून घ्यावं. तर मी आता तेल घालून असं चांगली साफसफाई करून घेते मिशनची. म्हणजे आपली मिशन कसं एकदम स्वच्छ निर्मळ असं होईल, म्हणजे आपल्याला सोपी जाते बरं. आणि जास्त तर म्हणलं तर ह्याच्यातच राहतंय बरं. ह्याच्यात थोडा दोरा अडकलेला जाम जाते. थोडं थोडं येतंय मला, जास्त काही येत नाही, तरी बी मी कोशिश करते हो स्वच्छ आणि निर्मळ करायचे. तर आता आपण हे पूर्ण मिशन कसं स्वच्छ निर्मळ करून घेऊ. म्हणजे आज तर साफसफाई होते मिशनची. आणि उद्यापासून काय तर चालू करू थोडंफार आपलं आपलं घरचे उशीचे खोळ, गादीचे खोळ, पुन्हा साड्याचे लेस उसवलेली, परत झंपर बी येतात मला, ब्लाऊज बी थोडे थोडे जास्तच येत होते, पण आता लई दिवस झालं लातूरला गेल्यामुळं का थोडं विसरलंय. तर मी बघा हे मिशनचे किती पार्ट राहतात. असे सगळं हे साफसफाई साफसफाई चांगलं करून घ्यावं लागतंय. आणि कमीत कमी हे 3-4 वर्ष, 3-3.5 वर्ष झालं मिशन बंद आहे. तर मी तर हिला चालू करणारच हा बरं, कसं बी झालं तर. आणि करणार म्हणजे करणार. आणि आज तर साफसफाई करून घेणार मी पूर्ण मिशनची. आणि उद्यापासून काय तर शिवूत आपण, बघूया. तर आपल्याला भाजी खुडायला कुंची पण शिवायची. पहिल्याच्या कुंच्या होत्या पण आता कुठं पडल्या आता काय माहीत नाही. एक सापडल्या पण ते उंदराने पूर्ण कट करून टाकले, कुटकुट करून टाकले. म्हणलं आता हेच आपण काय तर चांगल्या कुंच्या शिवावं, म्हणजे भाजी खुडायला बी होते आता. तर मी सगळी साफसफाई करून घेते. मग आता आपण उद्या उद्या भेटूत असंच व्हिडिओमध्ये. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. तर मी आज तर आता मी हे पूर्ण क्लीन करून घेते. असंच आपण उद्या उद्या भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि मग तोपर्यंत आता बाय सगळ्यांना.